नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे तसेच पीक मार्गदर्शक. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपणास सांगितलेलेच आहे की साधारण राज्यामध्ये बघा 7 तारखेपर्यंत पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या दिसणार आहे आणि ठीक त्यानुसार आपणास आजसुद्धा जो आपला मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दुपारनंतर आपणास दिसणार आहे. तर यामध्ये बघा मुंबईच्या बऱ्याचशा भागामध्ये आज हलक्या पावसाला आपणास सुरुवात होताना दिसणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या दिसणार आहे. बाकी इतर राज्याकरिता वातावरण जे आहे ते कोरडं राहणार आहे. फक्त दुपारनंतर हलकंसं ढगाळ परिस्थिती विदर्भावर तसेच मराठवाड्याच्या बऱ्याचशा विभागावर आपणास दिसणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचं कुठलंही वातावरण नाही आहे तिकडे. तिकडे पावसाची शक्यता ही फार कमी झालेली आहे आता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं यापुढे वातावरण कसं राहील. त्याचा आपणास एक अंदाज हा दिलेलाच आहे आणि त्यामध्ये सांगितलेलंच आहे नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील. पण तरीही पुन्हा एकदा आपणास सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो की बघा काय होतं आहे की बरेच जण काय करतायत की गारपीट आणि चक्रीवादळ जे आहे ते हे पुढील महिन्यामध्ये सांगतायत. तर शेतकरी मित्रांनो, आपण लांब पल्ल्याचे जे अंदाज देतो ते जे सटीक अंदाज देतो त्यानुसार जर बघितलं तर यावर्षी राज्यामध्ये अवकाळीचं जे सावट आहे ते संपूर्णतः फार कमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यामध्ये शेतकरी मित्रांना बरीचशी उघडीप मिळणार आहे. कुठल्याही पावसाचं वातावरण आपणास या राज्यामध्ये दिसणार नाही आहे, फक्त काही भाग वगळता. जसं यामध्ये बघा, जसं ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव असतो तो साधारण बघा दक्षिण जो आपला महाराष्ट्र आहे या भागाला त्याची झळ पोहोचत असते आणि त्यांनाही सुद्धा यावर्षी फार कमी झळ पोहोचणार आहे. साधारणतः बघा कोल्हापूर, धाराशिव आणि सोलापूर या 3 जिल्ह्यांनाच त्याची झळ पोहोचणार आहे. बाकी ठिकाणी बघता कुठलाही प्रभाव राज्यामध्ये ढगाळ परिस्थितीशिवाय आपणास दिसणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्या शेतीचे कामे निवांत चालू राहू द्या. ज्यांना हरभरा पेरणी करायची त्यांनी जमिनीची ओल बघून लवकरात लवकर पेरणी करण्याची तयारी आपणास ठेवायची आहे. कारण की काय होतं की एकदा जर जमिनीची ओल तुटली तर आपणास थोडासा प्रॉब्लेम जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्यांची सोयाबीन वगैरे कापणीला आली आहे, ज्यांची राहिलेली आहे ते निवांत काढू शकता. भरपूर असा सूर्यप्रकाश मिळणार आहे. फक्त थोडं रात्रीच्या वेळेस धुईधुकाचं प्रमाण असल्यामुळं थोडंसं ओस गिरण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं दवबिंदू वगैरे गिरण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं थोडं त्याची काळजी करावी लागेल. बाकी हवामान बघता संपूर्णतः कोरडं राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या. आणि आपण बघा मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, राज्यावर अवकाळीचं जे संकट आहे, जे गारपिटीचं जे संकट आहे ते आपल्याला फेब्रुवारी आणि एप्रिल महिन्यात आपणास दिसणार आहे. आणि बघा यामध्ये काय होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये विदर्भामध्ये थोडं गारपिटीचं वातावरण हे दिसणार आहे, पावसाचं वातावरण पण दिसणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र या विभागामध्ये आपणास एप्रिल महिन्यामध्ये गारपिटीचं वातावरण दिसणार आहे. आणि या अंदाजावर शेतकरी मित्रांनो मी अजूनही ठाम आहे. तोपर्यंत राज्यामध्ये पावसाची जी ॲक्टिव्हिटीज आहे त्या नसल्यागतच राहणार आहे. हलकंसं ढगाळ परिस्थिती जर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आपणास बघायला मिळाली तर मिळाली, नाहीतर शेतकरी मित्रांनो बघा डिसेंबर महिन्यामध्ये पण आपणास बरीचशी उघडीप राज्यामध्ये मिळणार आहे. तर ही एक आनंदाची बातमी आहे आणि या अंदाजावरच आपण लक्ष केंद्रित करून आपले पुढील जे नियोजन आहे ते चालू ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कुठलाही घाबरायचं कारण नाही आहे आणि कुठलंही असं फार असं नुकसानकारक वातावरण आपल्या राज्यामध्ये आता यापुढे आपणास दिसणार नाही आहे. तर आपणास त्याची प्रचिती येईलच शेतकरी मित्रांनो. तुर्तास नमस्कार आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.